नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगती चळवळ युट्यूब चॅनल. फलटण नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना सर्वसामान्य जनतेचे प्रश्न काय आहेत? भाषणामध्ये जे उमेदवार आहेत किंवा जे नेते आहेत ते बोलतायत वेगळं, परंतु परिस्थिती नेमकी काय याचा आपण आढावा घेणार आहोत. आपण मंगळवार पेठेतील धम्मयान युवक मंडळ बौद्ध वृक्षस्तूप या ठिकाणी आलेलो आहोत. काही नागरिकांशी आपण लगेच बोलू.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
अक्षय भोसले.
अक्षय भोसले.
भोसले.
आपण मंगळवार पेठेतल्या या प्रभागामध्ये राहता. कोण नगरसेवक पदासाठी उमेदवार आहे तिकडे?
हा हा इथं सचिन रमेश आयवळे.
सचिन रमेश आहिवळे,
हा, हे राष्ट्रवादीकडून आहेत.
राष्ट्रवादी घड्याळ,
राष्ट्रवादी श- आ- अजित पवार गट.
अजित पवार गट. आणि अजून दुसरं
अं, अजून दुसरं एक सरगरताई आहे, अं, त्या ब मधून आहे.
ब मधून आहेत. आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार?
अं, शमशेरसिंह नाईक निंबाळकर दादा आमचे.
अच्छा, समशेर. आपण भाजपचं तिन्ही उमेदवारांची नावं सांगताय, त्यांच्या विरोधात कोण उभे आहेत?
हो हो. अं, इथे एक आहेत पूनम म्हणून आहेत, काहीतरी काय काय नाव त्यांचं, पूनम काहीतरी नाव आहे, भोसले. हा.
भोसले आहेत. आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी दोन नावं चर्चेत आहेत, शमशेरसिंह नाईक निंबाळकर आणि आदित्यराजे नाईक निंबाळकर.
हो.
या दोघांकडे कसं बघताय आपण?
आता विषय जर अं, बघितलं जर गेला ना तर शमशेर दादा जे आहेत आमचे, हे एकदम कार्यक्षम आहेत.
हा हम्म
आणि त्यांचं म्हणजे नाही का की जर आपण <clears throat> बघायला जर गेलो रणजितदादांच्या कार्यकाळात तर अं, विकास कामं भरपूर त्यांनी केलेली आहेत. रेल्वेचं म्हणा, एम I D C म्हणा, नाईकवाडीची एम I D C म्हणा. आता तुम्ही रोड रोडचे का कामं वगैरे जर आता हल्ली जर बघितलं जर असं चालू असणार आहे आपल्या माळाजायच्या इकडचे तिकडचे, तर ते कामं म्हणा, ते सगळे अं, हे शमशेर दादा, रणजित दादा, अजून आमदार साहेब श्री सचिन पाटील साहेब ह्यांच्याच ह्याच्यातून हे सगळे कामं चालू आहेत. आणि आमचा प्रकार प्रभाग क्रमांक तीन जो आहे ह्याचं सगळं जे म्हणजे नाही का की आता विकास कामं जे आहेत हे सगळे श्री सचिन रमेश आयवळे जे आता नगरसेवक होते आणि आता आहेत ते उमेदवार आहेत आणि फिक्स मध्ये तेच निवडून येणार आहेत म्हणा. हे त्यांच्याच कार्यकाळात सगळं जे झालेलं आहे ना विकास कामं, हे त्यांचीच कामं आहेत सगळे.
काय सांगाल सचिन रमेश आहिवळे ज्यांचं नाव घेताय आपण, त्यांच्या माध्यमातून ह्या प्रभागामध्ये कुठली कुठली विकास कामं येणाऱ्या काळामध्ये होतील?
हम्म. आता विकास कामं तुम्हाला सांगतो. आता हे रोडचे खड्डे बघा, हे खड्डे, हे खड्डे बघा, हे खड्डे जे आहेत ना ते तुम्ही नंतर ना परत येईल ना, ज्यावेळेस सचिन सर असतील ना त्यावेळेस तुम्हाला सांगतो हे अजिबात खड्डे दिसणार नाही तुम्हाला. परत अं, तीन नंबर मध्ये अं, हा बसचा मैदान, तिथं जे सार- सार्वजनिक अं, संडास आहे तर तिथं सचिन सरांनी कधीच काम म्हणजे नाही का कामासाठी अप्रुव्हल वगैरे नगरपालिकेतून सगळं प्रशासनाकडून सगळं अप्रुव्हल दिलेलं आहे. पण आता जे त्यांचे जे उमेदवार आहेत तिथले <clears throat> Poonam Bhosale, त्यांच्याच घरातून विरोध लागलेला आहे की तिथलं संडासाची कामं होऊ नये. आणि आता तेच स्वतः बोलतायत की सचिन सरांनी तिथली कामं करून घेतली नाही.
हे कामांना कधी सचिन सरांनी ना हे हे दिलेले, मान्यता दिलेली आहे, बाबा करून टाका म्हणून. पण आडवी लावणारी तीच आहेत, जे आता सध्याचे उमेदवार आहेत ना तिथले, तेच आडवं लावणार.
मग राजे गटाची सत्ता तीस वर्ष नगरपालिकेमध्ये होती, आता चार वर्ष झालं प्रशासक आहे.
हम्म.
मग या कामांमध्ये त्यांनीच विरोध ज्या कामाला केला त्याच कामाचे श्रेय ते घ्यायचा प्रयत्न करत असतील तर हे दुर्दैवी आपण हे सांगताय.
हा. हो बरोबर.
निश्चितपणे हे राजकारण विकासाच्या विरोधातलं राजकारण आहे. निश्चितपणे या एरियामध्ये टोटल बौद्ध समाज या ठिकाणी राहतो.
हो.
बौद्ध समाजाचे युवकांचे जे प्रश्न आहेत ते नेमके काय आहेत?
बेरोजगार या सगळ्यात मोठा प्रश्न आहे मंगळवार पेठेसाठी, कारण इथं रोजगारच नाही ना.
बर बर रोजगार.
रोजगार कुठला आहे? तीस वर्ष झालं जर सत्ता तुमच्याकडे जर असेल, तीस तीस वर्ष तीस वर्ष म्हणजे काय थोडी झाली का तेव्हा? तीस वर्षात फक्त ती कमीच कंपनी आली, ते पण तिकडे बारामतीतून तिकडे त्यांनी परमिशन दिली नाही म्हणून फलटणमध्ये ते आली, ते पण नशीब ते फलटणमध्ये आली, नाही ती कमीच कंपनी पण बघायला भेटली नसती. दुसरं काय फलटणमध्ये रोजगार काय? गोविंद दूध डेअरी कॉन्ट्रॅक्टरवर तुम्ही घेता फक्त तिथं, हा त्याच्या पलीकडे आहे तरी काय आहे काय? तीस वर्षात केलं काय फलटणसाठी? राजे आहेत फलटणचे, बरं चला राजेशाही केली म्हणा, त्या एक वेगळा आला, पण प्रेमाने आम्ही आता आम्ही पण गादीला किंमत देतो, मान सन्मान देतो आम्ही, नाही असं नाही. तर तीस वर्षात केलंय काय? केलं काय? तीस वर्षामध्ये किती झाले? श्री रामराजे नाईक निंबाळकर महाराजांसाठी तीस वर्ष किती झाली? पाच वर्ष महाराजांसाठी भरपूर झाले अख्खं फलटण सुधवायचं म्हणल्यानंतर. हा पाच वर्षात दोन तीन वर्ष तर कोविड मध्ये गेले आमचे खासदार साहेबांना. हा अहो ते नाईक कुमवाडी जर एम I D C जर आणत असतील, दोन तीन दोनच वर्ष फक्त त्यांनी काम केलं असं माझ्या अंदाजे, कारण कोविड मध्ये तर दोन तीन वर्ष गेलीच. त्याच्यानंतर ते रेल्वे जर आणत जर असतील, हा परत एम I D C जर आणत असतील, तर त्या माणसाकडे तुम्ही एकदा सत्ता जर दिली ना, आम्ही सगळे त्यांच्याकडे सत्ता येणार मला संशोधकातच येणार होणारे नगराध्यक्ष होणार आहेत, तर ते विकास काम आता इथून पुढेच होणार जे काय व्हायचे. पण तीस वर्षात काय काया पालटच झाला नाही, तर कसलाच काया पालट झाला नाही. हा उलट आमच्या बौद्ध वस्तीचा निधी कुठे गेला त्याचं आम्हाला माहित नाही.
तीस वर्षात बौद्ध वस्तीला निधी झाला नाही.
अहो निधी आला असता तरी रस्ते असे राहिले असते का? हा निधी गेलाय कुठं? निधी आता बौद्ध समाजाला जो निधी येतो, जो दलित वस्तीला निधी येतो, दलित वस्तीला परहेड निधी येतो, परहेड निधी, तो निधी गेला कुठं? तो गेला कुठं निधी? रस्त्यांची कामं झाली नाहीत, माणसांच्या घरात पावसाचं पाणी जाते. तो सगळा माणसं म्हणतात की आता तीन नंबर मधले जे उमेदवार आहेत ना, हे उभे राहिले, हे म्हणतात काय की आमच्या घरात पाणी यायला लागलं पावसाचं, ह्याचं त्याचं रोडचं काम असं झालंय तसं झालंय का हे झालंय. पण ते ज्यावेळेस पालिकेकडे सत्ता जी होती, जेव्हा पालिकेची सत्ता लागली <clears throat> चार वर्षापासून नगरपालिका, त्या कार्यकाळात पण सचिन सरांनी तिथले रस्ते मंजूर करून दिलेले आहेत, पालिकेच्या मागे लागून लागून प्रशासनाच्या मागे.
सचिन सरांचं आपण नेहमी नाव घेत आहे. सचिन सर यांचं शिक्षण किती आहे?
ते अं, कमला निंबकर शाळेला शिक्षक होते, सर होते ते.
शिक्षक होते, शिक्षक होते,
हा, त्याच्यानंतर ते राजकारणात आले. <clears throat> त्याच्यानंतर जे ते अग्रेसर आहेत ना, ते अजून अग्रेसरच आहे. ते ऍक्टिव्हिटी त्यांची जे आहे, त्यांचं प्रोफेशन जे आहे, ते शिकलेले व्यक्तिमत्व आहे.
सुशिक्षित आहेत.
सुशिक्षित आहेत एक एकदम निर्व्यसनी माणूस होते.
एकंदरीत आपण सांगताय की सुशिक्षित व्यक्तिमत्व या प्रभागाला लाभलेलं आहे.
हम्म.
तरुण पिढीचे प्रश्न शैक्षणिक दृष्ट्या नेमके काय तिकडे?
हा, अहो शिक्षण झालेले आहेत. आता तुम्हाला सांगतो, आमचे म्हणजे नाही का, इथले मुलं जे आहेत ना, हे शिकलेले आहेत. आता हाच मुलगा हा शिकलेला आहे, शिकलेला असून बेरोजगार आहे. हा मुलगा, हा थांबलेला जो मुलगा आहे, हा शिक- शिक्षण असून बेरोजगार आहे. हा कॉलेज कम्प्लीट आहे, ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय, कामच नाही कुठं, अजिबातच नाही. पोरांना बारामतीला जावं लागतंय.
रोजगाराचा प्रश्न आहे. शिक्षण घेण्यासाठी स्थानिकच शिक्षण संस्थावरती अवलंबून आहात आपण का बाहेर कुठे
आहेत की महाराजांच्या संस्था आहे इथं फक्त, बाकी कोणाच्या नाही.
नाहीत?
महाराजांच्याच आहेत फक्त.
आज वस्तुस्थिती अशी आहे की जागतिकरणाचं वार आहे.
हम्म.
युवकांच्या घरामध्ये आपण जर बघितलं, युवकांच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल प्रत्येकाच्या आहेत.
हा, आहेत की.
हा, आज जगामध्ये कुठली काय गोष्ट चालली हे लगेच आपल्याला जाणवतं, बरोबर आहे.
बरोबर.
मग अशा काला काळामध्ये स्थानिक प्रशासनानं जो जे तीस वर्ष काम केलं नाही याविषयी कधी आपण आवाज उठवायचा प्रयत्न केला का?
हम्म. अहो, आवाज उठवायला त्यांचं सगळं राज्यच त्यांचं होतं राव. आवाज उठवणार कसं?
राज्याच
आता कुठेतरी खासदार साहेब आले, त्यामुळे आम्हाला आवाज उठवायला म्हणजे नाही का की सपोर्ट भेटला.
एक स्पर्धक भेटले,
हा, खासदार साहेबांचा खासदार साहेबांमुळे आम्हाला आवाज उठवायला म्हणजे नाही का ताकद मिळाली.
ताकद,
खासदार साहेबांनी आवाज उठवायला आम्हाला अन्यायाच्या विरोधात शिकवलं आणि हे करून तर जो आमचा आवाज नेहमीप्रमाणे दाबलाच जायचा, बाकी काहीच नाही. आम्ही आवाज उठवला, हे चालले ते चालले, ते आमचा आवाजच म्हणजे नाही का आवाज दाबायचा सुद्धा आमचं नरड आवळलं गेलो हो. बाकी काहीच नाही. बाकी तर आमची गोष्ट राहिली, आवाजच निघायचा नाही नरड्यातून बाहेर, नरड आवडलं तर काय विषय होणार सांगा तुम्ही.
एक
तीस वर्ष म्हणजे थोडं चाललंय. तीस वर्ष जर आमच्यासारख्या युवकांना सत्ता जर दिली तर आम्ही फलटणचं पुण्य करू, हे शंभर टक्केच आहे. मग रणजितदादाकडे द्या ना, फलटणचं मुंबई करू शकतात ना दादा.
एवढा विश्वास आहे आपल्याला.
मग शंभर टक्के राहू.
येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे फलटणचं मुंबई होतंय का नाही हे आम्हीही पाहणार आणि तुम्हीही त्यासाठी साक्षीदार आहात.
अहो बघू शकता.
येणाऱ्या काळामध्ये तरुण पिढी जी मंगळवार पेठेतली आहे ती किती प्रगतीपथावरती असेल हे आपण साक्षीदार तुम्ही आहात आणि आम्ही आहात.
बरोबर.
धन्यवाद, आपण आपल्या चॅनलशी बोललात आणि आपली मतं व्यक्त केली.